ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. गुरु दाविलिया वाटा येऊन विवेक तीर्थ तटा, धुवनिया मळकटा बुद्धीचा तेने. आजच्या या प्रवचन रूपी सेवेकरता निवडलेली ओवी गुरु दाविलिया वाटा येऊन विवेक तीर्थ तटा, धोनिया मळकटा बुद्धीचा तेने. ही गीता भाष्य ज्ञानेश्वरी 18व्या अध्यायातील असून माऊली भाषेत तिचा क्रमांक नंबर 1010 असा आहे. गुरु दाविलिया वाटा येऊन विवेक तीर्थ तटा, धोनिया मळकटा बुद्धीचा तेने. ओवीचा अर्थ असा की जे जे आपले गुरु महाराज सांगतील त्या त्या विचाराचा चांगल्या प्रकारे विवेक तीर्थावर जाऊन, म्हणजे विवेकानं आपल्या बुद्धीच्या ठिकाणचा जो मळ आहे, जी गंजलेली आहे बुद्धी, त्या बुद्धीला चांगल्या चांगल्या प्रकारे स्वच्छ असं धुवून घ्या. हा या ओवीचा सरळ सरळ अर्थ आहे. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. बुद्धीचा तेने गुरु दाविलिया वाटा येऊन विवेक तीर्थ तटा, धुवनिया मळकटा बुद्धीचा तेने. आता परमार्थ करण्यामध्ये बुद्धी हे महत्वाचं इम्पॉर्टंट इंद्रिय आहे. एवढं इम्पॉर्टंट आहे की बापा बापा बापा, मी दोन चार तुम्हाला ओव्या म्हणून सांगतो. जे ते कशी येते बुद्धी, कुठे येते बुद्धी, जे तेज तत्वाची आधी, जे सत्वगुणाची वृद्धी, जे आत्मया जीवाची संधी वसवित असे वसित असे. नाथबाबा म्हणतात, देह हंतेचे शहाणपण तिचे गा नाव बुद्धी जाण, तिने निश्चय केला पूर्ण आम्हा जन्म मरण अनिवार. अशा प्रकारचा तिला जो मळ लागलेला आहे, बुद्धीमध्ये तीन प्रकारचे दोष असे सांगितलेले शास्त्रानं ते आहेच. पहिल्या नंबरचा दोष आहे मल, दुसऱ्या नंबरचा दोष आहे विक्षेप आणि तिसऱ्या नंबरचा दोष आहे अस्मिता. आता मल या नावाचा दोषाची जी व्याख्या आहे ती व्याख्या म्हणजे टाकाऊ वस्तूचा, टाकाऊ विचाराचा, ज्या विचाराशी आपल्याला काही शारीरिक अथवा मानसिक काही उपयोग नाही अशा वस्तूचा विचार म्हणजे अत्यंत निकृष्ट घाणेरड्या विचाराचा विचार करणे, काही त्या आपल्या उपयोगी नाही, कोणत्याच प्रकारचा उपयोगी नाही असा विचार सुद्धा बुद्धी ती करू शकते, असा तील तो मळ आहे. दुसऱ्या नंबरचा आहे विक्षेप, हा त्याच्याही पेक्षा भारी आहे. विक्षेप म्हणजे चंचलता. चंचलता एवढा भारी दोष आहे चंचलता की खरं का खोटं, हे असेल का ते असेल का, बरं आहे का बुरं आहे का, इतकी त्याची ती खालीवर खालीवर करल्या जातं त्या इंद्रियामध्ये ते, आणि त्याच्यावर ठाम विश्वास होणेच नाही, त्याची नाव चंचलता. महाभारतामध्ये एक उदाहरण आलेलं आहे की ज्यावेळेस युद्ध सुरू झालं आणि पांडवाचे सैन्य कौरवाचं सैन्य लढत असताना कौरवाचं सैन्य पटापट मरू लागलं, पांडवाचं सैन्य मरेना. दुर्योधन हा असा चंचलताच बुद्धी होती त्याची, कपटी. भीष्माचार्य सेनापती असताना टोचून बोलू लागला की वा वा पितामह, तुम्ही म्हणे नुसते शरीरानं आमच्याकडून आहे, मनानं सगळे तुम्ही पांडवाकडून आहे. नाही रे म्हणत तसं काही नाही, मी तर युद्धात करतो, कसून करतो. हा हा म्हणे, आतापर्यंत आमचे किती सैन्य मेलं, त्याचं एकही मेलं नाही. लावून बोलू लागला. भीष्माचार्याला खूप त्या गोष्टीचा पश्चाताप झाला की साला आपण आईला वचन दिलं की ही राजगादी मी कंप्लीट मी आहे तो व्यवस्थित ठेवीन, आणि हा असा म्हणून राहिला, राग लय आला. सांगितलं भीष्माचार्यानं की उद्या पृथ्वी बिना पांडवाची करीन. मग तर दुर्योधनाचं मन भराव का नाही, पण त्याच्या बुद्धीत चंचलता होती.
तिथल्यावर खुश नाही झाला दुर्योधन. भीष्माचार्यानं प्रतिज्ञा केली. प्रतिज्ञा केल्याच्या नंतर पश्चातापही झाला की आता हे काय बोललो, पण आता उद्या वागणंच भाग आहे. कारण भीष्माचार्य खूप भारी माणसं होते, पण दुर्योधनाचं मन भरलं नाही. म्हणे नाही मेले तर, तेव्हा भीष्माचार्याला बरं वाटलं, म्हणे नाही मेले तर मी मरीन. असा हा या बुद्धीमध्ये चंचलतेचा दोष आहे पहा. आता दुसरा अभिनिवेश. अभिनिवेश म्हणजे मरणाची भीती. हा बुद्धी अशी गोष्ट करते की देह हंतेचे शहाणपणा तिचे का नाव बुद्धी जाणं. तिने निश्चय केला पूर्ण की आम्हा जन्म मरण अनिवार्य. म्हणजे त्याही ठिकाणी देह तादात्म्य त्या बुद्धीमध्ये आहे. आणि मल विक्षेप या मल नावाच्या दोषामध्ये देह तादात्म्य तिच्यामध्ये आहे. शिवाय अभिनिवेश, मरणाची भीती, चंचलता या सगळ्या दोषामध्ये तिच्या ठिकाणी देह तादात्म्य आहे. आणि हे जे देह तादात्म्य आहे, गुरु दाविलिया वाटा येवोन विवेक तीर्थ तटा धोनिया मळकटा बुद्धीचा तेने. आपले गुरु महाराज जे सांगतील त्याप्रमाणे विवेकाच्या तीर्थाची उपमा दिली आहे विवेकाला. त्या विवेकाच्या ठिकाणी जायचं आणि तिला एवढं स्वच्छ धुवून घ्यायचं, एवढं स्वच्छ धुवून घ्यायचं की तिच्यामध्ये जरासा सुद्धा या तीन वस्तूचा गंध राहिला नाही पाहिजे. कोणता विचार करायचा, कसं धुयाचं तिला, तर विवेक, त्याचा विचार करायचा. काय विचार करायचा? विवेक, विवेक म्हणजे विचार, विचार म्हणजे चांगल्या वाईटाचं वर्गीकरण. ते कशाचं, की आत्मा स्थिर असून नित्य व्यापक आहे, अमर आहे, त्याच्यामुळे हे शरीर चालतं. दुसरं त्याच्या व्यतिरिक्त जे असल, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं देह आणखीन ब्रह्मांडभर जर असल तरी ते अनित्य आहे, अस्थिर आहे, नाशिवंत आहे. याचा दृढत्वानं विचार व्हायला पाहिजे.
विचार नाही असं नाही, विचार कोणाही जवळ आहे, परंतु त्या विचारामध्ये दृढत्व नाही. आणि याचं एवढं दृढत्व व्हायला पाहिजे, एवढं दृढत्व व्हायला पाहिजे की बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी अपना आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. इतकी ती स्वच्छ धुतल्या गेली पाहिजे बा बुद्धी, इतकी स्वच्छ धुवून तिच्यामध्ये कोणता असायला पाहिजे की बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपण आपण त्याचे फळ येण्याप्रमाणे. जर अशी जर बुद्धी स्वच्छ धुतली, जैशी पूर्व दिशेची या रावळी उदया येताची सूर्य दिवाळी, की हेरही दिशा तियेची काळी काळी मानाही. मग हा स्वपचू हा द्विजो पहिले इत्रजो हा आत्मजो उरेल के. आणि मगच मात्र होईल की जो सर्व भूताच्या ठाई द्वेषाते नेण्याची काही आप परू नाही चैतन्या जायसा. बरेचसे असे उदाहरण आहे माऊलीनं दिलेले. नातरी इक्षुदंडू पाळी तया गोडू गाळी तया कडू नव्हेची जेवी. जो खांडावया घाव घाली, वृक्षाचं उदाहरण दिलेलं आहे की जो खांडावया घाव घाली का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जायसा. अशी स्थिर बुद्धी ज्या ठिकाणी झाली, आत्म्याच्या ठिकाणी ज्या वेळेस तिचं स्थिरत्व होईल, स्थिर होईल, त्याच वेळेस आपलं काम होईल, त्याच वेळेस आपण विवेक तीर्थावर तिला धुवून आणला असं समजन. गुरु दाविलिया वाटा येऊन विवेक तीर्थ तटा. विचार, विवेक म्हणजे विचार, हे या परमार्थामधलं पहिलं वहिलं साधन आहे. विचार जर नसेल, विवेक जर नसेल तर कोणत्याही मानवाची अध्यात्माकडे आणि तयारी होऊ शकत नाही किंवा तो अध्यात्माकडे वळणारही सुद्धा नाही. कारण विचार हे परमार्थामधलं पहिलं वहिलं साधन आहे आणि एवढं महत्वाचं साधन आहे, एवढं महत्वाचं साधन आहे की विचारे बादसारम. विचार हे परमार्थामधलं महत्वाचं साधन आहे, इम्पॉर्टंट साधन आहे. प्रत्येकाला विचार व्हाव, प्रत्येकानं कराव, म्हणजे मग मात्र आपलं काम जमलं असं म्हणता येईल. ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण हरणिशी. अशी ती बुद्धी ज्या वेळेस आपली धुतल्या जाईल, मग त्या बुद्धीच्या ठिकाणी ईश्वर स्वरूपाशिवाय दुसरं काहीही भरल्या जाणार नाही, काहीही भरल्या जाणार नाही. नव्हे नव्हे हा जो खांडावया घाव घाली का लावणी जयाने केली, दोघा एकची सावली वृक्ष दे जैसा, किंवा समस्त हे श्री वासुदेव असा ज्या वेळेस होईल, कारण त्याच्या चैतन्यामध्ये पुढच्याच्या चैतन्यामध्ये आपल्या चैतन्यामध्ये कोणता काही त्याला भेद दिसणार नाही, याचा त्याच्या ठिकाणी पूर्णपणे विचार झालेला असतो. मग हा स्वपचो हा द्विजो हा पैलू इत्रजो हा आत्मजो हे उरेल की, ज्याप्रमाणे सूर्य उगवला, उगवल्याबरोबर कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये अंधार राहत नाही, त्याप्रमाणे बुद्धीचा जर विचार होऊन ज्ञान झालं तर कोणत्याही ठिकाणचा कशाच्याही प्रकारचा मूळ मळ तिला लागणार नाही. पुंडलिक वरदा हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.